तर नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर यश, तर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा व्लॉग स्पेशल होतला, कारण की अशी काहीतरी गोष्ट घडताना ती आताशी काही बघूक गावत नाही. तर आजोबा आमचे जेवण करतात, 80 वर्षाचे आता ते झालेले असत, तरी पण अजून जेवण करतात ना, पहिली चव त्यांच्या हाताखाली एकदम भारी असा. तर आज आमका सगळ्यांका नातवांका ते जेवण करून म्हणजे माशाचा ह्या सार अनाचा करून घालतात. तर बघूया ते कसा काय काय करतात ता. चला आता घरात जाऊया आणि कसं जेवण करतात ता बघूया. घरात इल्यानंतर पहिला काम त्यांनी मिक्सरचा घेतलेला असा. त्यांका अशी सवय नाही असा, म्हणजे मिक्सर वगैरे आधुनिक असत ना ते वापरूचे. पहिल्यांदा ते वाटून वगैरे असं करायचे, पण आता आपण काम बसत तसं ते बदलत चाललेलं असत. तर अशा प्रकारे आपण आता त्या वाटा वगैरे सगळा आता माशाचा काढून घेतलेला असा. त्याच्यानंतर मग आजोबांनी मस्तपैकी त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकल्याने आणि वाटा मिक्स केलेला होता ना, त्या सगळा टाकून घेतल्याने. तर थोड्या वेळासाठी जरा शिजत ठेवत असता, तर त्या शिजत वगैरे ठेवल्याने आणि कोकमा वगैरे सुद्धा घालून घेतल्याने. आणि ह्या सार वगैरे केलेला असता त्याच्यात आपली गावठी तिरपळा वगैरे घातलेली असत. तर अशा प्रकारे पूर्णपणे सार तयार झालेला असता. मंडळी, मस्तपैकी सुंदर असा माशाचा कालवण आजोबांनी तयार वगैरे करून ठेवला आणि तुम्ही बघू शकता. तर तयार झालेला असा. आता ह्याची चव कशी लागते ती नंतर बघूया. भारी झालेला असता, कारण वास जो काय येता ना एकदम भारी. तर बघूया मग कसं झाला. तर फायनली मंडळी, आपण आता जेवक बसलेला असा आणि आजोबांनी केलेला सार मस्तपैकी आता माशा सार असा आता खाऊया. तर कसं झाला त्याची चव तुमका मी सांगतोय. भाकरी आणि सार असा एक नंबर झाले असं. म्हणजे तिरपाळानी जी काही लागली आहेत ना ती खरोखर एकदम भारी वाटता. त्यांच्या आता नातवांका करून घातले ना, सार एकदम भारी वाटता.